श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा, MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा, MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
महाराष्ट्रातील उद्योजकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या महाराष्ट्र Chamber of Commerce, Industries and Agriculture संस्थेतील अंतर्गत वाद आता कायदेशीर कारवाईच्या उंबरठ्यावर पोहोचला आहे. बेकायदेशीरपणे स्वतःला अध्यक्ष घोषित करणारे रवींद्र माणगावे तसेच त्यांना साथ देणारे आशिष पेडणेकर आणि संतोष मंडलेचा यांच्यावर फौजदारी कायद्यासह अन्य संबंधित कलमांखाली कठोर कारवाई करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय चेंबरचे वैध अध्यक्ष ललित गांधी यांच्या नेतृत्वाखाली पुण्यात झालेल्या विशेष सर्वसाधारण सभेत घेण्यात आला. चेंबरच्या नियमानुसार 20 जून 2025 रोजी झालेल्या वार्षिक निवडणुकीत ललित गांधी यांची अध्यक्षपदी तर रवींद्र माणगावे यांची वरिष्ठ उपाध्यक्षपदी निवड झाली होती. गांधी हे अध्यक्ष म्हणून एक वर्षासाठी रीतसर कामकाज पाहत असताना वरिष्ठ उपाध्यक्ष माणगावे यांनी संस्थेच्या घटनेला पूर्णपणे पायदळी तुडवून 29 सप्टेंबर 2025 रोजी बेकायदेशीरपणे आणि गुंडगिरीच्या बळावर स्वतःला प्रभारी अध्यक्ष घोषित केले. गांधी हे कोणत्याही प्रकारे अध्यक्षपदावरून दूर झालेले नसताना त्यांनी राजीनामा दिला असल्याचे खोटे नमूद करून बेकायदेशीरपणे कागदपत्रांची जोड देत रवींद्र माणगावे यांनी स्वतःला अध्यक्ष जाहीर केले. गांधी यांनी स्पष्ट केले आहे की माणगावे हे बेकायदेशीरपणे प्रभारी अध्यक्ष असल्याचा दावा करून संस्थेच्या कामकाजात सतत अडथळा निर्माण करत आहेत, ज्यामुळे चेंबरची प्रतिष्ठा धोक्यात आली आहे. या सर्व बेकायदेशीर कृत्यांवर निर्णय घेण्यासाठी आणि वैध नेतृत्वावर विश्वास व्यक्त करण्यासाठी 12 नोव्हेंबर रोजी पुणे येथे महाराष्ट्र चेंबर्सच्या सदस्यांची विशेष सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. राज्याच्या विविध भागातून 230 सभासद या सभेसाठी उपस्थित होते, ज्यामुळे ललित गांधी यांच्या नेतृत्वावर सदस्यांचा मोठा विश्वास असल्याचे दिसून आले. या सभेत केवळ अध्यक्षपदाचा अवैध दावा करणाऱ्या रवींद्र माणगावे यांच्यावरच नव्हे, तर या गैरकृत्यात त्यांना सक्रिय साथ देणाऱ्या दोन व्यक्तींवरही कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला. स्वतः विश्वस्त मंडळाचे चेअरमन झालेले नसताना चेअरमन म्हणून सातत्याने वावरणारे आशिष पेडणेकर या बेकायदेशीर गटात माणगावे यांना साथ देणारे माजी अध्यक्ष संतोष मंडलेचा व रवींद्र माणगावे या तिघांवर फौजदारी कायद्याखाली व अन्य संबंधित कायद्यांखाली कारवाई करण्याचा निर्णय सर्वसाधारण सभेने एकमताने घेतला आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि सूडबुद्धीचा आरोप ललित गांधी यांनी रवींद्र माणगावे यांच्यावर केला. माणगावे हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून त्यांच्यावर फसवणुकीच्या गुन्ह्यात दाखल असलेल्या खटल्यांमध्ये ते सध्या जामिनावर बाहेर आहेत. ही माहिती मिळाल्यानंतर गांधी यांनीच त्यांना वरिष्ठ उपाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची सूचना केली आणि याचाच राग मनात धरून सूडबुद्धीने माणगावे यांनी चेंबरमध्ये असा प्रकार घडवून आणण्याचा प्रयत्न केला असल्याचा दावा ललित गांधी यांनी केला. रवींद्र माणगावे यांनी बळाचा वापर करून समांतर बेकायदेशीर सभा आयोजित केल्याबद्दल त्यांच्यावर आणि त्यामध्ये सहभागी असणाऱ्या अन्य लोकांवरही कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय पुणे येथील सभेत घेण्यात आला. अवैध अध्यक्षपदाचा दावा करणाऱ्या रवींद्र माणगावे यांनी ललित गांधी यांनी पुन्हा एकदा खुल्लम खुल्ला आव्हान दिले आहे. मी कोणत्याही प्रकारे राजीनामा दिलेला नसताना राजीनामा दिला असे खोटे नमूद करणे हा स्पष्टपणे फौजदारी गुन्हा आहे. माणगावे यांनी माझा राजीनामा सार्वजनिकरित्या दाखवावा. जर त्यांनी तसा राजीनामा दाखवला तर मी तात्काळ सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेईन. चेंबरच्या वैध घटनेचे रक्षण करण्यासाठी वैध अध्यक्ष म्हणून ही कठोर कारवाई केली जाईल, असेही गांधी यांनी स्पष्ट केले.